तुम्ही म्हणता आम्ही सर्व प्रभूचीच लेकरं आहोत, मान्य आहे. मग आम्हाला मंदिरात प्रवेश का नाही? आम्हाला ही शिवाची पूजा करायची आहे, आम्हाला काही येऊ देत नाही. बसवेश्वराने सांगितलं, अरे जाऊ दे, तुम्ही मंदिरात जाऊ नका. मंदिरात जाऊन जर तुम्हाला देव भेटत असेल तर तुम्ही एक काम करा, मंदिरात न जाता मंदिरातलाच देव तुमच्या जवळ ठेवा. इष्टलिंगाची स्थापना, इष्टलिंगाची सुरुवात बसवेश्वरांनी केली. स्थावर लिंगापेक्षा इष्टलिंग गळ्यात बांधा आणि या इष्टलिंगाची पूजा करा, तुम्हाला देव प्रसन्न होईल. त्या काळामध्ये बसवेश्वरांनी सांगितलं. खूप खूप मोठा क्रांतिकारी विचार होता. मंदिरात जाऊ नका, देवालाच आपल्या जवळ ठेवा. मंदिरात जायचं कारण काय? देवाचं दर्शन घेण्यासाठी. मग देवच जर आपल्या जवळ असेल, मग मंदिरात जायची काय गरज? बसवेश्वरांनी लोकांना सांगितलं, हे देहच आपलं मंदिर आहे आणि इष्टलिंग आपला देव आहे. या मंदिराचे दोन पाय म्हणजे त्याचे पाय आहेत, माझं मस्तक म्हणजे त्याचा कळस आहे. आणि या मंदिरामध्ये तुम्ही इष्टलिंगाची स्थापना करा आणि या इष्टलिंगाची पूजा करा. लोकांनी विचारलं, कधी करायची पूजा? सकाळी सकाळी आंघोळ केल्यावर का रात्री झोपताना? डॉक्टर सांगतात उपाशी पोटी एक गोळी घ्या, दुपारी एक घ्या, रात्री एक घ्या. बसवेश्वरानं सांगितलं, अतिशय सोप्या पद्धतीने सांगितलं, अरे कधीही पूजा कर, ज्या वेळेस तुझं मन शांत आहे, पवित्र आहे, त्यावेळेस पूजा कर. आपण सकाळी सकाळी खूप घाईत असतो आणि आंघोळ करून पूजा करूनच बाहेर पडायची असते, म्हणून अवघ्या 2 मिनिटांमध्ये आपली पूजा होते. चित्त शुद्ध नसतं, भाव नसतो व्यवस्थित आपला. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सुद्धा सांगितलं, शुद्ध भाव ज्याचा झाला दुरी नाही देव त्याला. शुद्ध भावानं पूजा करा, मग देव प्रसन्न होईल. बसवेश्वरानं सांगितलं, सकाळीच पूजा केली पाहिजे असं काही नाही. अगोदर तुझं काम कर, कायक कर. कायक वे कैलास. आता कायक म्हणजे काय? लोकांना प्रश्न पडला की बसवेश्वर तुम्ही कायक हे काय सांगताय, कायक म्हणजे काय? बसवेश्वरांनी सोपी व्याख्या सांगितली. कायक म्हणजे जे तुम्ही चांगलं काम करताय, जे काम तुमच्या वाट्याला आहे ते काम.